शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, Agro India Guru मी स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज आलोय जैन इरिगेशन या ठिकाणी. तर हायटेक शेतीचा नवा हुंकार, तर तो काय आहे, आपण अजून काय काय नवीन गोष्टी आहे, शेतीमध्ये नवीन काय बदल करू शकतो, आपला पैसा कसा वाचू शकतो आणि पिकांना पाणी कसं देऊ शकतो, नवीन टेक्निक पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण जाऊया पुढे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत फिल्टर. ठिबक सिंचन केल्यानंतर आपलं पाणी स्वच्छ जाण्यासाठी आणि ब्लॉकिंग होऊ नये यासाठी आपण फिल्टरचा वापर करत असतो. फिल्टरचे अनेक प्रकार या ठिकाणी उपलब्ध आहेत, तर कोणकोणते फिल्टर आपण कुठे वापरू शकतो ती संपूर्ण माहिती आपण बघूया. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिले आपण बघूया गुमर फिल्टर. तर याचा उपयोग कसा होतो? तर मित्रांनो, फिल्टर आपण का वापरतो? तर हा याचा वापर होतो बोरवेलसाठी. बोरवेलमधून जर माती येत असेल, वाळू येत असेल तर गुमर फिल्टरचा वापर करू शकता. त्या ठिकाणी बोरवेलमधून ज्यावेळेस पाणी बाहेर पडतं त्यावेळेस या ठिकाणी येऊन तुमची माती आणि वाळू ही याद्वारे तुम्ही बाहेर काढू शकता आणि तुमचं होणारं जे चॉकअप आहे ठिबकचं ते पूर्णपणे वाचू शकता आणि जास्तीत जास्त आपला ठिबक सिंचन जास्तीत जास्त दिवसापर्यंत वापर करू शकता. हे आहे गुमर फिल्टर. तर मित्रांनो, हे स्क्रीन फिल्टर आहे जे बरेच शेतकरी ठिबकसाठी वापरतात. तर वापरताना यामध्ये थोड्याशा अडचणी आपल्याला येतात. तर त्या अडचणी कोणत्या येतात की याला हे जर ब्लॉकेज झालं तर ब्लॉक काढण्यासाठी आपल्याला पूर्णपणे हे खोलावं लागतं आणि याला क्लीन करावं लागतं, नंतर परत बसवावं लागतं. बसवताना जर आपल्याकडून तिरपं बसवलं गेलं किंवा व्यवस्थित बसवलं गेलं नाही तर नुकसान होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे आपण या ठिकाणी ऑटोमॅटिक स्मार्ट जे आहे ते स्क्रीन फिल्टर याचा वापर करू शकता. याला कुठल्याही प्रकारची खोलण्याची गरज नाही आहे. तुम्ही चालू पाण्यामध्ये या ठिकाणी फक्त हे जे तुम्हाला ऑटो दिलेलं आहे हे फक्त चालूमध्ये फिरवून या ठिकाणी तुम्ही पाणी जी तुमची जाळी आहे ती पूर्णपणे क्लीन करू शकता. यामुळे तुमचा वेळ, पैसा आणि तुमचं क्लीन होणारं क्लीन हे वाचू शकतं. तुम्ही जर ठिबक केलेला असेल तर नक्की एक वेळेस याचा वापर करा. जैन फुल्ली ऑटोमॅटिक या ठिकाणी फिल्टर आपण बघतोय. फुल्ली ऑटोमॅटिक म्हणजे या ठिकाणी आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. आज जे आपण फिल्टर वापरतो तर त्यासाठी त्याला खोलावं लागतं, फिटिंग करावं लागते, बघावं लागते. जर या ठिकाणी तुमचं ब्लॉकेज झाला असेल, ब्लॉकेज मोठ्या प्रमाणात होत असेल तर त्या ठिकाणी ते इंडिकेटर देतं आणि ऑटोमॅटिक सेटअप होऊन ते पूर्णपणे क्लीन करतं. या ठिकाणी कुठलीही काही करण्याची गरज नाही, फुल्ली ऑटोमॅटिक आहे. हे बसवलं तर तुम्हाला होणारा त्रास हा तुम्ही कायमचा सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघूया ऑटोमेशन सिस्टीम. तर ऑटोमेशन सिस्टीममध्ये बसवल्यानंतर आपल्याला काय काय फायदा होतो ते आपण संपूर्ण बघूया. तर या ठिकाणी ऑटोमेशन सिस्टीम जर आपण बसवली तर मोटर चालू बंद करणे असेल, तुमचं कॉक जे आहे, कॉक म्हणजे एका ठिकाणी पाणी सोडायचे, एका ठिकाणी बंद करायचे, ते सुद्धा तुम्ही घर बसल्या करू शकता. त्यानंतर तुम्ही वॉटर सोल्युबल खतं म्हणजे विद्राव्य खतं जे सोडताय ते सुद्धा तुम्हाला जे सोडायचे ते सुद्धा ऑटोमॅटिक म्हणजे घरी बसल्या बसल्या मोबाईलद्वारे आपण या ठिकाणी ऑटोमॅटिकली हे सर्व कामं एका ठिकाणी करू शकतो. फक्त आपल्याला ऑटोमॅटिक सिस्टीम जे आहे ते बसवायचं काम आहे, म्हणजे तुम्हाला मोटर चालू करण्यासाठी जायचं काम नाही किंवा कुठला कॉक चालू बंद करण्यासाठी जायचं काम नाही, फिल्टर साफ करण्यासाठी सुद्धा जाण्याचं काम नाही आहे, खतं सोडण्यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला जायचं काम नाही. ऑटोमॅटिक बटन दाबा आणि त्या ठिकाणी तुम्ही चालू करा.
तर मित्रांनो, स्वयंचलित यंत्राद्वारे जैन इरिगेशनचं जे स्वयंचलित यंत्र आहे त्याद्वारे आपण कसा वाल चालू करू शकतो आणि कसा बंद करू शकतो याचा एक लाईव्ह प्रात्यक्षिक आपण बघूया. तुमच्या पाठीमागे जे आहे तुषार सिंचन आहे ते आपण या ठिकाणी ऑनलाईन चालू करतोय, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता की चालू करतोय आणि या ठिकाणी ती सिस्टम चालू होईल. ही चालू झालेली आहे. तर तुमच्या समोर आता जो वाल आहे तो स्टार्ट होईल. तर तुम्ही वाल आहे आपण फक्त ऑनलाईन चालू केलेला आहे, सिस्टीम त्या ठिकाणी चालू आहे. तुम्ही खाली सिस्टीम हे बघू शकता आणि या ठिकाणी चालू झालेला आहे. म्हणजे घर बसल्या तुम्ही वॉल चालूही करू शकता, वॉल बंद करू शकता, फिल्टर साफ करू शकता, मोटर चालू करू शकता, बंद करू शकता. हा एकमेव फायदा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. मित्रांनो, शेड हाऊसमध्ये या ठिकाणी केळी लागवड करून तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. जर वारा आलं, वावदन आलं, अवकाळी पाऊस आला तर तुमचं कुठलंही नुकसान होत नाही, तुमचं झाडं जे आहे ते पडू शकत नाहीये. हा G9 आहे जो डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी जर तुम्ही व्हिजिट करणार असाल, भेट देणार असाल तर ही जी केळी लागवड केली आहे तुम्ही बघू शकता, चांगल्या साईजमध्ये कमी दिवसामध्ये आणि लवकर येऊ शकते, चांगल्या पद्धतीने येऊ शकते, पडू शकत नाहीये, आपलं नुकसान सुद्धा होणार नाही. आणि नवीन पद्धतीने कशी लागवड केली आहे माहिती घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी भेट नक्की द्या. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया की एकत्र काम तुम्ही कसं करू शकता. फक्त कापूस सोडून सर्व पेरणी यंत्र, खतं देण्याचं काम, बेड पाडण्याचं काम, ढेकळं फोडण्याचं काम एकत्रित तुम्ही या ठिकाणी करू शकता. ड्रिप लाईन सुद्धा तुम्ही या ठिकाणी आथरून बघू शकता मित्रांनो. तर सर्व काम एका ठिकाणी करू शकता. आता बघूया आणखी यंत्र. आपण जमीन जेव्हा पातळ बनवतो, जर खालीवर जमीन असेल, उतार असेल तर तिला सपाट करण्यासाठी सपाटीकरणाचं यंत्र आहे मित्रांनो. या ठिकाणी बेड पाडण्यासाठी आणि रोट्या करण्यासाठी एकत्रित आहे. आणि मित्रांनो, हे जे आहे तुमचं ड्रिप लाईन असेल, बेड असेल, त्यानंतर मल्चिंग असेल, एकत्रित आथरवण्यासाठी हे एक मशीन आहे. त्यानंतर तुम्हाला ड्रिपची बंडल जर गोळा करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा हे मशीन आहे मित्रांनो. तुम्हाला फळबागेसाठी जर खत द्यायचंय, आपल्याला शेणखत टाकायचंय किंवा इतर खतं, तर या ठिकाणी यामध्ये मिक्स करून तुम्ही वेगवेगळ्या झाडाला या पद्धतीने टोपले टोपले खत टाकू शकता. त्यानंतर हे जे तर मित्रांनो, अद्रक आणि हळदीची लागवड करणार असाल आणि बेड आणि ड्रीप तुम्हाला एकत्र आथरायची आणि लागवड सुद्धा सोबत करायची तर या यंत्राचा वापर करू शकता. त्यानंतर डायरेक्टली जर तुम्ही बियाणं लागवड करून कांदा लागवड करणार असाल तर कांताई मशीनचा वापर करून डायरेक्टली बियाणं जे आहे योग्य पद्धतीने योग्य अंतरावर लागवड करू शकता. रोपं तयार करून आपल्याला डबल लागवड करण्याची गरज पडत नाही. तर त्यानंतर या ठिकाणी गोट कांदा जर तुम्ही लागवड करणार असाल, मोठ्या प्रमाणात लागवड करायची, मजूर मिळत नसेल तर या यंत्राचा वापर करून मोठ्या प्रमाणावरती गोट कांद्याची लागवड म्हणजे कांदा बीजोत्पादन करत असाल तर याचा वापर करून डायरेक्टली कांद्याचं उत्पादन हे घेऊ शकता. आहे हे कांदा पात कापणी यंत्र आहे, याचा सुद्धा वापर शेतकरी मित्र करू शकता. हे कांदा काढणी यंत्र आहे, याचा सुद्धा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतायत, तुम्ही करू शकता. हे संपूर्ण एका ठिकाणी म्हणजे तुमचं पातीज असेल, मुळा असेल, ते कापून कांद्याची ग्रेडिंग सुद्धा या ठिकाणी एकाच मशीनच्या द्वारे करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, शेतीसाठी आपण शेतीमध्ये ज्या फळबागा लावतो त्या फळबागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर या आपल्या शेती उपयोगात येणारे वेगवेगळे यंत्र आहेत. त्यानंतर लाल केळी असेल, टिश्यू कल्चरमध्ये हरितगृह याच्यामध्ये हरितगृहामध्ये लागवड केलेली केळी असेल किंवा इतर फळबागा असतील, अनेक सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी जर आलात, या ठिकाणी भेट दिली तर जळगावला, तर या ठिकाणी जैन हिल्समध्ये तर तुम्हाला पाहायला भेटेल जैन इरिगेशनने काय काय डेव्हलपमेंट केली, काय काय आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी देत आहे, तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकेल. आपण शॉर्टकट माहिती देण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्ष जर भेट दिली 14 तारखेपर्यंत या ठिकाणी ही माहिती आपल्याला संपूर्ण उपलब्ध होणार आहे. तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता, ती माहिती मिळवू शकता. मित्रांनो, जर अधिक माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.